नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? काळजी घ्या मंडळी. आपले सध्या दहीहंडीचे आणि गणपती बाप्पाचे ब्लॉग येत आहेत आणि आपण सगळे या ब्लॉगला भरभरून प्रेम देतात, त्याच्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार. असंच प्रेम राहू द्या आणि आपल्या व्हिडिओ आहेत त्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, आपण आज अशा पथकाला भेट देणार आहोत. त्या पथकाचं नाव आहे तरुण शिवशक्ती गोविंदा पथक विक्रोळी. आणि विशेष एक गोष्ट म्हणजे हम भी किसी से कम नाही आहे असं म्हणजे महिला मंडळाचंही पथक आहे. त्याही पथकाचं नाव आहे तरुण शिवशक्ती महिला गोविंदा पथक. या दोन्ही गोविंदा पथकाला आपण भेट देणार आहोत आणि त्यांचे प्रशिक्षक आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहोत. यावर्षीचा सराव कशा पद्धतीने चालू आहे, त्याचबरोबर यावर्षी किती थर लावणार आहेत आणि त्या मंडळातले जे खेळाडू आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहोत. एकंदर काय दोन्ही पथकांसोबत आपण बोलणार आहोत आणि कशा पद्धतीने नियोजन आहे आपण ऐकणार आहोत त्यांच्याकडून. सो मंडळी, विशेष एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते म्हणजे या पथकातील ज्या महिला आहेत त्यांचं यावर्षी पहिल्यांदाच त्यांनी पथक तयार केलं आहे आणि ह्यांचा पहिल्यांदाच प्रयत्न आहे. तो त्यांच्यासोबत बोलणार आहोत कशा पद्धतीने प्लॅनिंग आहे. आणि विशेष एक गोष्ट मला सांगावीशी वाटते मंडळी, आपल्या आता भारतामध्ये महिला ही पुरुषाच्या प्रमाणे खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. क्रीडा क्षेत्र म्हणा किंवा शैक्षणिक क्षेत्र म्हणा किंवा इतर सरकारी क्षेत्र घ्या, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला अगदी आपली दमदार कामगिरी चोखपणे बजावताना दिसत आहे. त्याच्यामुळे महिलाही कुठे कमी नाहीत हे आपल्याला प्रामुख्याने दिसत येण्यात येत आहे. त्याचबरोबर मंडळी, या दहीहंडीच्या प्रॅक्टिससाठी या सगळ्या महिला आहेत, या ऑफिस वर्किंग आहेत, ऑफिस कॉलेज सगळं सांभाळून या दहीहंडीच्या प्रॅक्टिससाठी येतात. म्हणजे एकूणच काय तारेवरची कसरत म्हटली तरी वावगं ठरणार नाही, कारण हे सगळं सांभाळून प्रपंच सांभाळून दहीहंडीसाठी यायचं म्हणजे थोडीशी कठीण गोष्ट आहे. सगळं सांभाळून येतात, त्याच्यामुळे महिलांचीही आपण प्रॅक्टिस कशा पद्धतीने पाहणार आहोत. त्याचबरोबर आपले पुरुष मंडळी आहे, पुरुष मंडळासोबतही बोलणार आहोत, त्यांची कशा पद्धतीने प्रॅक्टिस चालू आहे. पुरुष मंडळीचा पहिला ॲक्च्युली हा गोविंदा पथक जुना होता, पण काही लॉकडाऊन नंतर कोरोना काळामध्ये हा गोविंदा बंद पडला होता. पुन्हा एकदा त्यांनी नव्याने प्रॅक्टिस करायला सुरुवात केली, नव्याने आपला गोविंदा सज्ज करतात. तर सगळं आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. जो जास्त वेळ न घेता मंडळी मी तुम्हाला घेऊन चाललो आहे विक्रोळीमध्ये एका दमदार पथकासोबत आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम ID आहे Sam Safarnama Vlog या चॅनलने, त्याचबरोबर सेम चॅनलने फेसबुकलाही पेज आहे, तिकडेही फॉलो करा. सो मंडळी, जास्त वेळ न घेता चला तर आपण विक्रोळीमध्ये भेट देऊयात. कसं आहे ना मंडळी, प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलाही गोविंदा पथक असावा, आपणही उंचच उंच थर लावावे. तसंच काहीसं स्वप्न या मंडळाचं होतं. या मंडळाचं स्वप्न साकार झालं ते 1976मध्ये. मग हळूहळू मंडळाने थर लावायला सुरुवात केली.
मंडळी, चाळीतल्या गोविंदाची मज्जा काही वेगळीच आहे हो. पटापट ऑफिस कॉलेजमधून यायचं आणि पटापट आपलं काम आवरायचं आणि मित्राच्या घरी जाऊन बोलायचं, चल रे बाबा लवकर आपल्याला सराव आहे, आणि वेळेत सरावाला उपस्थित राहायचं. हे दिवस खरंच अनुभवण्यासारखे असतात. या दिवसांमध्ये एक वेगळीच मजा असते. आपल्याला जर थर यशस्वीरित्या लावायचे असतील आणि उतरवायचे असतील तर आपल्या संपूर्ण शरीराचा व्यायाम करणे खूप महत्त्वाचं आहे, हे प्रशिक्षकांना कळलं होते. त्यामुळे मंडळाचा सराव सुरू होण्याआधी संपूर्ण शरीराचा व्यायाम केला जात होता. कारण ज्यावेळेस आपण थर लावतो त्यावेळेस कोणताही गोविंदा जर खाली पडला तर त्या गोविंदाला कोणतीही इजा होऊ नये यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा असतो. या मंडळाचा एकच उद्देश होता, विक्रोळी गाजवायची. त्यासाठी प्रत्येक जण अगदी जीव तोडून मेहनत करत होता. प्रशिक्षकाने सांगितलेले सगळे नियम अगदी काटेकोरपणे पाळत होता आणि आपला थर यशस्वीरित्या कसा लागेल यासाठी प्रयत्न करत होता. या मंडळाला कोणत्याही स्पर्धेत उतरायचं नव्हतं. त्यांना एकच माहिती होतं, ते म्हणजे दहीहंडी हा आपला सण आहे, तो सणाप्रमाणेच आपण साजरा केला पाहिजे, हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट होतं. मंडळी खेळाडू मैदानाच्या पाया पडून बोल बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया अशी प्रार्थना करून थर रचायला सुरुवात केली. एकावर एक चुळशीचे थर रचत होते. समोरच्या मित्राच्या साहाय्याने हळू थरावर थर रचायला सुरुवात केली. चिमुकला एक एक पाऊल पुढे जात होता आणि साथीदाराच्या साहाय्याने वरती वरती जात होता. जसजसे थर वाढत होते तसतसं अंगावरती काटा येत होता. कारण मंडळी, हे क्षण अगदी हृदयाचे ठोके चुकवणारे होते. पण प्रत्येक खेळाडू मात्र आपली भूमिका चोखपणे बजावत होता. टॉपर वरती चढला आणि व्यवस्थितरित्या सलामीही दिली आणि व्यवस्थितरित्या खालीही उतरला. या संपूर्ण खेळाला ठाटशी खेळ म्हटलं जातं याच कारणासाठी, कारण या खेळामध्ये आपल्याला दिसून येते ती शिस्त.
ऐकू ना, सुजल आणि तू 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 गेलास, अप गेलास किंवा सुजल येणार आहे. आपली ओके, सेकंड टर्न. महाराज के.
सो मंडळी, आपल्यासोबत आता गोविंदा पथकातील एक मित्र आहे, त्याच्यासोबत आपण बोलणार आहोत. त्याचं पहिलं आपण त्याला नाव विचारूया आणि कितव्या थराला असतं ते विचारूया. सो मित्रा, पहिलं तुझं नाव सांग.
जय कदम दादा.
कितव्या थराला असतो तू?
जर दादा आम्ही 7चा आयटम मारला तर थर्डला असतो आणि 6चा आयटम मारला तर सेकंडला असतो आम्ही.
कसं वाटतं गोविंदा पथकामध्ये आल्यानंतर?
खूप 4 वर्षानंतर पुनरागमन केलं आम्ही, पण खूप भारी वाटतं आम्हाला. आणि सर्व बाळगोपालांची खूप इच्छा पण होती आपण कमबॅक करायचा, तो कमबॅक करायचा प्रयत्न करतोय आम्ही.
आता आपल्यासोबत दुसरा एक मित्र, त्याच्यासोबत बोलूया. तर मित्र, लाजू नको, बिंदास बोल. तुझे नाव काय?
वैभव गांधी.
कितव्या थराला असतो तू?
मी सेकंडला.
कसा अनुभव कसा आहे दहीहंडीमधला?
एकदम मस्त वाटतंय. पहिल्यांदाच मी आलोय दहीहंडीला, मला खूप छान वाटतं.
हे बघा, आपण पाहू शकता सगळे इकडे मित्रमंडळी आहेत. हे बघा, हे आपण त्याच्यासोबत बोलणार आहोत पुढे.
सो मंडळी, आपल्यासोबत इकडे पाहू शकतो तरुण शिवशक्ती मंडळातील आपले थरातील पोर आहेत, आपण त्याच्यासोबत बोलूया. तर मित्रा, तुझं पहिलं नाव सांग आणि कितव्या थराला असतोस तू?
माझं नाव मयूर सीताप आहे, मी तिसऱ्या थराला असतो.
कसं वाटतंय गोविंदात आल्यानंतर?
गोविंदा म्हणजे एक आपण बघत असतो लहानपणापासून जे बाकीचे मंडळ थर लावत असतात. आता मी इथेच राहायचो. हे आपलं खूप जुनं पथक आहे. मी लहान असायचो ना, मंडळ प्रॅक्टिस करायचं, तेव्हा आपल्याला वाटायचं की मी पण एकदा या थरावर जाईन, मला पण या थरावर एक जागा भेटेल. एक तेव्हापासून एक जोश होता दहीहंडीचा. त्यामुळे दहीहंडी हा उत्सव जो आहे ना, माझ्यासाठी खूप जवळचा उत्सव आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे पण सण जे सुरू होतात ते पहिलं दहीहंडीच्या नंतर सगळे सण सुरू होतात. आणि हा दहीहंडी हा सण म्हणजे एक आपला खेळ एकदम धाडसाचा आहे. ह्याच्यात आपलं धाडस लागतं, जिद्द लागते, एकाकी लागते, असा खेळ आहे. आणि हा खास करून आपला बोलू शकतो मर्दा मावळांचा असा खेळ आहे.
तर आपण पुढच्या एका मित्रासोबत बोलणार आहोत, त्याचं नाव विचारणार आहोत. मित्रा, तुझं नाव सांग पूर्ण, आणि आता प्रो गोविंदा आपलं सध्या महाराष्ट्रामध्ये चालू झालाय, तर कसं वाटतंय आणि तुम्ही प्रो गोविंदामध्ये पुढच्या वर्षी सहभागी होणार आहात का, त्याच्याबद्दल दोन शब्द सांग.
नमस्कार, माझं नाव विशाल यादव, विशाल खोतीराम यादव. ॲक्च्युली बघायला गेलं तर हा शिवशक्ती गोविंदा पथक आहे, हे 1976चं आहे. म्हणजे आमच्या वडिलांपासून हा गोविंदा पथक आमचा चालू होता. पण कालांतराने जवळजवळ 92च्या शाळेत हा गोविंदा आमचा बंद झाला. आम्ही हा गोविंदा बघत आलेलो आणि लहानपणी आम्ही वडिलांच्या खांद्यावरती बसून आम्ही जायचो हा गोविंदा बघण्यासाठी. मग कालांतराने हा गोविंदा बंद झाला. मग नंतर आमच्या जे लहान लहान मुलं होती.
तर आमच्यासारखे जे मित्र होते, तर आम्ही 2007मध्ये एकत्र आलो. तेव्हा आम्ही डिसिजन घेतला मित्रांनी सगळे, आम्ही जवळजवळ तेव्हा 15 जणच होतो. 15 जणांनी हा डिसिजन घेतला की हा गोविंदा आपण परत चालू करूया, कारण आपल्या मंडळाचं जुनं नाव होतं, आमचं कबड्डीचं मंडळ होतं. आणि जेव्हा 2007 सालीपासून जो हा गोविंदा सुरू झालेला तेव्हा तो आता आम्ही आता कंटिन्यू चालू परत केलेला आहे. आता आमचं बोललात तुम्ही बरोबर बोललात की प्रो गोविंदा आम्ही आता साहसी खेळामध्ये असा सहभाग केलेला आहे. आता आमचं पुढचं लक्ष तेच आहे की जेणेकरून आम्ही आमची तयारी एवढी जोरदार करू आणि पुढच्या वर्षी आम्ही प्रो गोविंदासाठी नक्की प्रयत्न करू, ह्या आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे.
मंडळी, आपण आता पुरुष मंडळींचा सराव पाहिला. आपण आता महिला मंडळाच्या सरावाकडे वळूया. हे महिला मंडळाचं पथक आहे. या पथकाचं नाव आहे तरुण शिवशक्ती महिला गोविंदा पथक विक्रोळी. पुरुषांकडे पाहून या महिलांना प्रेरणा मिळाली ती याच गोविंदा पथकातून. पुरुषांचा गोविंदा पाहून याही महिला प्रेरित झाल्या. त्यांनी म्हटलं, हे जर 7 थर लावतात तर कमीत कमी आपण 5 थर तर नक्कीच लावू शकतो. त्यासाठी त्यांनी सरावाला सुरुवात केली. आणि मंडळी, हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे आणि या वर्षात त्यांनी सरावाला सुरुवात केली आहे. त्यासाठी त्यांचं खरंच मनापासून कौतुक. त्यांची जिद्द आहे की आम्ही यावर्षी 5 थर लावणारच. मंडळी, सगळ्याच महिला घर, कॉलेज, ऑफिस सांभाळून रात्री सरावासाठी मैदानात हजर राहतात. म्हणजेच काय तर तारेवरची कसरत म्हटली तरी वावगं ठरणार नाही, कारण सगळ्या जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडून मैदानात उपस्थित राहणं ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
तेच बोललो, धक्का धक्का लागतो.
जो लाईट राग नको याला की होळीला नाही चढवलं, होळीला नाही चढवलं, कोणी राग नाही धरायचा गोविंदामध्ये अजिबात. हा, जो कोणी लाईट वेट असेल त्याला चढवायचं आहे आणि रोहित चांगला एकटा तुम्हाला भेटलाय आरामशीर, मग आता कशा तुम्ही घाबरताय वगैरे? हा, आणि इगो नाही ठेवायचा. गोविंदा तुम्हाला एकता आणि युनिटी शिकवतो मेन म्हणजे. तर एकता ठेवा, इगो ठेवू नका अजिबात, की मला नाही, मला मला खाली घेतला असं नाही पाहिजे.
अपशब्द पण नको, एकमेकींबद्दल ईर्ष्या नको.
आणि चालतं वगैरे 3ची ब्रॅकेटमध्ये तुम्हाला चढवायचं आहे फक्त, बाकी काय नाही. हा हा
मंडळी, आपण या दोन्ही पथकांमध्ये पाहिलं, पुरुष पथक म्हणा किंवा महिला पथक म्हणा, ही सगळी मंडळी सर्वसामान्य घरात राहणारी आहे. सगळ्या घरच्या जबाबदाऱ्या, कामं पार पाडून अगदी मैदानात वेळेत उपस्थित राहतात. आणि त्यांचं स्वप्न हे एकच आहे की दहीहंडी हा आपला सण आहे. हा सण आपण थाटामाटात आणि जोरदार साजरा केला पाहिजे. महिला ही एकावरती एक थर रचत होत्या. थर हळूहळू पूर्ण झाला. थर पूर्ण झाल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो. कारण का माहिती आहे का मंडळी, थर लावणे ठीक आहे, पण थर लावल्यानंतर तो थर गोल फिरवणे ही खूप कठीण गोष्ट आहे, तेही महिला गोविंदाने. ते पाहिल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो. आणि मंडळी, हा महिलाने थर लावला, ते गोलही फिरवला, त्यानंतर तो थर यशस्वीरित्या खालीही उतरवला. याला म्हणतात जिद्द. आणि ही जिद्द या मंडळाकडे आपल्याला पाहायला मिळते. आपल्या देशात महिला आता प्रत्येक क्षेत्रात अगदी अग्रेसर झाली आहे. त्याचप्रमाणे याही महिला दहीहंडीमध्ये पुढे जात आहेत. त्यांचे ध्येय हेच आहे की यावर्षी आम्ही यशस्वीरित्या 5 थर लावू आणि पुढच्या वर्षी महिलांच्या प्रो गोविंदामध्ये आम्ही सहभागीही होऊ आणि त्या होतीलही. कारण मंडळी, या महिलांकडे पाहिल्यानंतर आपल्याला कळून येतं प्रत्येक महिला ही धाडशी शूर आहे. त्यामुळे हे दहीहंडीमध्ये नक्कीच सहभागी होतील.
सो मंडळी, आपण आता विक्रोळीमध्ये आहोत आणि इकडे पाहू शकतो तरुण शिवशक्ती पुरुषांचं मंडळ आहे, त्याचबरोबर इकडे महिलांचं ही मंडळ आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत, त्याचबरोबर त्यांचं यावर्षीचा सराव कशा पद्धतीने चालला आहे ते बोलणार आहोत. सो आपण सर्वप्रथम आपले मंडळाचे कोच आहेत त्यांच्याकडे जाऊया. सर, तुमचं पहिलं नाव सांगा
शैलेश खोतराव यादव.
आणि किती वर्षापासून आपलं मंडळ आहे?
मंडळ तसं हे जुना इतिहास आहे 76पासून. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून गोविंदा बघितलेला आहे आणि 2007पासून परत आम्ही पुनरागमन चालू केलं आणि आता 2020ला कोविडनंतर थोडासा ब्रेक घेतलेला आणि 4 वर्षानंतर परत या बालगोपालांची जिद्द पकडून परत एकदा गोविंदाच्या सणामध्ये भाग घेतोय.
सर, मी आता प्रॅक्टिसला आल्यानंतर पाहिलं की खरं तर हा चाळीमधला गोविंदा आहे आणि चाळीमध्ये गोविंदा खेळण्याची मजा काही वेगळीच आहे. आपण इथे थर किंवा थरावरती थर रचण्यासाठी येत नाही, तर आपण चाळीमधला गोविंदा सेलिब्रेट करण्यासाठी येतो. त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरोखर चांगला प्रश्न. या गोविंदासाठी वेळ देत आहेत आणि गोविंदा टिकावा आम्ही कोणत्याही थरांच्या शर्यतीमध्ये नाही आहोत. ह्या संस्कृती टिकवण्यासाठी, हा सण टिकवण्यासाठी आम्ही गोविंदा साजरा करतोय.
बरोबर. सर, मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे की बघा, आपला मातीतला खेळ आहे गोविंदा, बरोबर? आता गोविंदा हळूहळू मोठा होत चालला आहे, प्रो गोविंदासारख्या मोठ्या शर्यतीमध्ये उतरत आहे. प्रो गोविंदामुळे आपले वेगळे दिवस आलेत, आपल्या गोविंदाला सोन्याचे दिवस आलेत असं म्हणतात तरी वावगं ठरणार नाही. त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच एक चांगली लीग तयार होते, गोविंदाला चांगला आर्थिक पाठबळ भेटतंय. परंतु आमची एक खंत असं आहे की आज सगळेजण 8 आणि 9च्या थराच्या उंचीमध्ये न जाता गोविंदा जो टिकवला आहे तो 6 आणि 7 थराच्या गोविंदाने टिकवला आहे. सो त्यालाही प्रत्येक जे कोणी आयोजक आहे त्या आयोजकांनी त्यांनाही पाठबळ दिलं पाहिजे, कारण 6च्या गोविंदामधूनच आपल्याला खरा 6-7 थरांचा जो गोविंदा आहे तो गोविंदा टिकवतोय.
बरोबर. आणि सर, दुसरा प्रश्न असा आहे की बघा, आता आपण चुरशीचा खेळ करतोय गोविंदामध्ये, एकावरती एक थर रचतोय, तर आपल्या बाळगोपाळांची इन्शुरन्स किंवा सेफ्टीच्या दृष्टीने आपण कोणते प्रयत्न केलेत?
नक्कीच आम्ही पहिल्यापासून जेव्हा 2007ला गोविंदा पुनरागमन केलं तेव्हापासून आमचं जे ध्येय होतं मंडळाचं, सकाळी निघणार तो मंडळ गोविंदा घरी येईपर्यंत सुखरूप आला पाहिजे. आमच्या वरच्या टॉपचा नेहमी आत्तापर्यंत 14 वर्ष पूर्ण झालेलाच गोविंदा आहे. आम्ही अजूनपर्यंत कोणत्याही लहान मुलाला गोविंदावरती चढवलं नाही आहे आणि प्रत्येक गोविंदाची स्वतःची आर्थिक क्षमता घेऊनच आपण केले. आणि आत्तापर्यंत आमची 7 थराची जेव्हा आमची तयारी असताना आम्ही 6 थर लावलेत.
ओके. सर, शेवटचा प्रश्न, आपला यावर्षी किती थर लावणार आहात?
यावर्षी 7 थर लावणार, सर्वांची जिद्द आहे, 7 थर लावणार.
तर <clears throat> आपल्या सरांसोबत बोलणं झालेलं आहे, आता आपण विकीसोबत बोलूया. विकी, तुझं सर्वप्रथम नाव सांग.
माझं नाव विकी मस्के आहे आणि सर्वप्रथम तुझे आभार, तू इथे आला, आम्हाला प्रोत्साहन केलं.
तू कोणत्या थराला असतोस?
मी पाचव्या थरावर असतो.
पाचव्या थराला असतो. पाचव्या थरावरून कसा एक्सपिरियन्स आहे? खाली बघितल्यानंतर भीती वाटते किंवा कसं वाटतं तुला?
नाही, भीती नाही वाटत, कारण माझ्यासोबत जे आहे ते माझ्या भावासारखे आहेत. मला त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि वर गेल्यावर मी पूर्णपणे खाली येईल, मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
<clears throat> दुसरा प्रश्न असा आहे की विक्की, किती वर्षापासून तो गोविंदा पथकामध्ये सहभागी होतोयस?
मी गेल्या मंडळाला 2008पासून बघतोय लहान असताना. मला पण एक असं स्वप्न होतं की मी पण थरात वर असावं आणि मी गेले एक 2013पासून या मंडळामध्ये सहभागी आहे. 2013पासून ते आत्तापर्यंत मी याच्यामध्ये कनेक्ट आहे.
ओके. अजून काही तू आपल्या बाळगोपाळांना मेसेज देणार आहेत आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे?
Sam Safarnama Vlog या चॅनलला जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thank you. तर मंडळी, आपल्याकडे आता एक काय त्याच्यासोबत बोलले. बाबा, बाळा तुझं नाव सांग.
माझे नाव रोहित रमेश इंगळे.
अच्छा, कसं वाटतं पथकात आल्यानंतर?
चांगले वाटते.
चांगलं वाटतं. वरती गेलो तर भीती वाटते का?
नाही.
शाळेत जातो?
हा.
कोणत्या शाळेत जातो?
म्युन्सिपाल्टी.
म्युन्सिपाल्टीमध्ये जातो. इकडे आपण आता महिलांसोबत बोलणार. खरं तर मंडळी पाहिलं तर या गोविंदा पथकामधल्या आपल्या चाळीतली आपल्या सगळी लोकांना घरदार सांभाळून, आणि विशेष म्हणजे मला उल्लेख करायला आवडेल की महिला <clears throat> मंडळ खरं तर तारेवरची कसरत करून दहीहंडी त्याच्यानंतर बाकीचे सण सेलिब्रेट करतात. कारण की कसं म्हटलं कामधंदा सांभाळून हे सगळं करणं थोडंसं कठीण आहे. तर आपण महिला मंडळमध्ये बोलूयात. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार दादा, माझं नाव प्राजक्ता विशाल यादव आणि आमच्या मंडळाचं नाव आहे तरुण शिवशक्ती महिला गोविंदा पथक.
ओके. तर तुम्ही कामधंदा सांभाळून आपला छंद जोपासता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
दादा, महिला मंडळ आम्ही पहिलं वर्ष झालं आहे चालू केलं आहे त्याला. आमच्या महिला सगळ्या वर्किंग आहेत, सगळ्या संध्याकाळी सगळं कामधंदा करून एकत्र आम्ही येतो आणि त्यांची आवड जोपासण्यासाठी आम्ही हा पहिल्या वर्षाचा प्रयत्न केलेला आहे.
यावर्षी किती थर लावणार?
दादा, यावर्षी आमचं 5 थराचं ध्येय आहे आणि ते आम्ही आता यावर्षी पूर्ण करणार आहे.
ओके. सो या ताईंसोबत ताई तुमचं नाव सांगा पहिला.
नमस्कार, मी शिल्पा रवींद्र गायकवाड.
कसं म्हणजे सगळं घरदार सांभाळून हे सगळं दहीहंडी कसं जोपासते, कसं तुम्ही प्रयत्न करता यावर्षी, किंवा इथे आल्यानंतर किती थराचा प्रयत्न असेल?
जसं आता आमच्या पुरुष महिला गोविंदाच्या कोचने सांगितलंच की हा पारंपरिक उत्सव आहे आणि आम्ही लहानापासून चाळीत जे मोठे झालो होतो सगळ्यांना बघूनच झालो आहे. त्यांच्या गोविंदाने प्रेरित होऊनच आम्ही महिला गोविंदा पथक उभारायचं ठरवलं आणि यावर्षी जिद्दीने आम्ही 5 कडक थर लावणार आहोत आणि आमच्या सगळ्या महिला आहेत त्या वर्किंग वुमन आहेत. त्या 9:30 वाजता येऊन आपलं घर सांभाळून जेवण सांभाळून प्रॅक्टिसला 9:30 वाजता सरावाला येतात.
Okay, thank you. So आपण इकडे बोलूया. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुचिता सचिन कदम. नमस्कार.
कसं वाटतं दहीहंडी पथकात आल्यानंतर?
खूप छान वाटतंय. सुरुवातीला मी इतिहास सांगूसा वाटतो मला, कारण आधी आमचं पुरुष पथक होतं आणि जे ते जेव्हा गोविंदासाठी बाहेर जायचे तेव्हा आम्ही महिला मिळून आमच्या व्यायामशाळेमध्ये मंगळागौरीचे खेळ खेळायचो आणि हे खेळता खेळता आम्ही असंच एक एक थर लावा, उभं राहा, पटकन असं सगळं करत असायचो. मग याचा सगळ्याचा विचार केल्यानंतर आमचे अध्यक्ष म्हटले की मग आपण का नाही, जर आपली मुलं आहेत सपोर्टला तर आपणही जाऊया. अशीच मागच्या वर्षी आमची मीटिंग घेतली आमच्या अध्यक्षांनी आणि म्हटले की तयार असाल तर होऊया पुढे. तर मग असं आम्ही सुरुवात केली आणि आता आम्ही मागे हटणार नाही, आमचे फास्ट तर लागणारच. आणि तर आम्ही स्वतःला असा हॅशटॅग शिवशक्तीची नारी असं म्हणवतो.
तो आपण अजून ह्या ताईंकडे बोल. ताई, तुमचं नाव सांगा.
हॅलो, माझं नाव निकिता कदम आहे. मी डायरेक्ट ऑफिसमधून आले. मेकअप पण रिमूव्ह नसेल दिसत असेल I think. एवढाही वेळ नाही मिळत, एवढी जिद्द असते की आम्हाला कसंही करून करायचं आहे आणि यावर्षी करणार. सगळ्यात आधी मी शैलेश दादाला thank you म्हणेल की त्यांनी आम्हाला खूप सिरियसली घेतलं. मागचे 3 वर्ष मागे लागतोय की आम्हाला पण करायचं आहे, करायचं आहे आणि फायनली आता आमचा तो वेळ आला आहे तर आणि आम्ही करून दाखवणार फॉर शुअर. Thank you.
Sonu Sonu Bhumi, Sonu ये पुढे.
तुझं नाव काय?
माझं नाव भूमी नितीन शिंदे.
अच्छा, तू कॉलेज करते का जॉब?
कॉलेजमध्ये.
ओके, कॉलेज सांभाळ हे सगळं करायचं म्हटलं तर थोडंसं कठीणच आहे, तर काय सांगशील याच्याबद्दल?
मी सकाळपासून माझं सगळं बिझी शेड्यूल आहे. म्हणजे सकाळी मी जिमवरून येते, मग त्यानंतर कॉलेजला जाते, मग कॉलेजवरून येते, मग नंतर मग थोडा वेळ आराम करून मग इथे प्रॅक्टिसला आम्ही हजर राहतो 9:30 वाजता सगळेजणी.
ओके, सो थोडक्यात माहिती सांग तुझं नाव आणि प्रॅक्टिस कशा पद्धतीने चालते आपल्या इथे.
माझं नाव अर्पिता पडवळ. सकाळी 5 वाजता कॉलेजला जायचं, घरी येईपर्यंत 3 ते 4 वाजतातच. आणि मग त्याच्यानंतर थोडा टाईम रेस्ट करून अभ्यास वगैरे करून मग नंतर इथे 9:30 वाजेपर्यंत येतो.
ओके, एक मिनिट.
एका मोठ्या कालखंडाचा 5-10 वर्षाच्या गॅप नंतर जेव्हा आमच्या वडील काकांनी बंद केला आणि आम्ही जेव्हा चालू केला तेव्हा पहिल्या गोविंदाची जी मेन सांभाळला एक्का उचलणार तो आमचा संदेश कदम, पिंटू, अवी पवार, संदीप पवार, कृष्णा वाघुले, विशाल यादव, एक संकेत कदम, ह्या लोकांनी बेसची तयारी घेतली आणि बेसवरती या लोकांनी 6 थर सांभाळलेले आहेत. आणि आजही त्या जरी वय झालं असेल, 40च्या प्लस असतील, पण तोच उत्साह आहे जो 20 वर्षात होता तो, आणि त्याच जिद्दीने आजही बेसला उभे आहेत.
काय
स्टॅमिना पण तोच.
तर मंडळी, आपल्या पथकातील जे दादा आहेत त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत, वहिनी आहे त्यांच्यासोबतही बोलणार. तर तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव संदीप पवार.
अच्छा.
मी 2009 पासून आम्ही जो नवीन हे चालू केलं तिथनं आपण बेसमध्ये आहोत, तिथून अजूनपर्यंत बेसमध्ये आहे.
अच्छा.
आणि ही माझी वाईफ आहे, यांनी आता महिला मंडळ नवीन स्थापन केले, तेही बेसमध्येच आहोत. म्हणजे आमचं पुरं घराणंच खाली बेसमध्ये.
बेसवाले म्हणून फेमस आहेत, बेसवाले.
आमचं मंडळ फार म्हणजे
अर्जुन कुठे? अर्जुन मध्ये आहे.
आमचं मंडळ छोटं आहे. आमचं मंडळ आहे छोटं, त्यामुळे आम्हाला खूप स्ट्रगल करावे लागतं फायनान्ससाठी पण, कारण मोठी मंडळ त्यांना काही डायरेक्ट लगेच स्पॉन्सर होतात. आमचं मंडळ छोटं आहे, त्याच्यामुळे आम्हाला स्पॉन्सरसाठी फार धावपळ करावी लागते. इकडे जा, ह्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, फार छोटं आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही एवढं हे नाही. मोठ्या मंडळांना कसं डायरेक्ट स्पॉन्सर भेटतो, तसं आम्हाला नाही भेटत. आम्हाला खूप स्ट्रगल करावे लागतं. कामावरून या, कोण 8 वाजता येतं, कोण 9 वाजता येतं. तसं मोस्टली आम्ही 9:30 वाजता प्रॅक्टिस चालू करतो.
बरोबर.
9:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करतो.
ताई तुम्ही तर मंडळी आपण इकडे मॅडम सोबत बोलणार. तुम्ही यावर्षी पहिल्यांदा थर लावताय तर कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
किती थर लावणार यावर्षी?
5.
Okay, thank you so much. आणि आपण इकडे बोलूया. बाळा तुझं नाव सांग.
सुजल अमित धनगर.
कसं वाटतंय पथकात आल्यानंतर?
चांगलं.
कितव्या थराला असतो?
सहाव्या.
ओके, आता पुढच्या सातव्या थराला जायचंय तर तयारी आहे का?
हा.
ओके. सो मंडळी आपल्या इथे सगळी मंडळी हो, त्यांच्यासोबत आपण बोललो. संपूर्ण टीमला ऑल the best. एकदा मंडळाचं नाव घ्या, मंडळाचं नाव घ्या एकदा. चलो बाय बाय. रोलिंग झूम केलंय, रोलिंग अँड ॲक्शन आवाज. I hope मंडळी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आपल्या गोविंदांसोबत बोलायला, त्याचबरोबर हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग झाला, सगळ्यांनी पहा. इथेच थांबूया, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करणार. तोपर्यंत tata, bye bye, take care. मंडळी सगळ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा जो आपला ब्लॉग आहे हा प्रत्येक महिला गोविंदापर्यंत, पुरुष गोविंदांपर्यंत पोहोचवा. चलो मंडळी, बाय बाय, टेक केअर.